नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारतर्फे 50,000 रुपये अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले या योजनेमार्फत 50,000 रुपयाचं अनुदान भेटणार आहे. तर काय आहे याचा GR आलेला आहे, या GRमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर यासाठी कोणते शेतकरी लाभार्थी आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग पाहू मित्रांनो या GRमध्ये काय सविस्तर माहिती आली आहे ती. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ चालू करू. मित्रांनो चला आपण पाहू. मित्रांनो हा आहे GR Mahatma Jyotirao Phule शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना शुद्धपत्रिका हा GR आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा मित्रांनो, दिनांक 5 मार्च 2024चा म्हणजे आजचा GR आहे मित्रांनो. तर शासन शुद्धीपत्रक काय, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पूर्णतः परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. मित्रांनो याचा व्हिडिओ हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जे कर्जमुक्ती योजना आहे त्याचा व्हिडिओ हा माझा यूट्यूब चॅनलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो मित्रांनो, तिथेही जाऊन बघू शकता. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निष्कर्षानुसार त्यांची विहित मुदतीस परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबतचा माननीय लोकप्रतिनिधी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता, मित्रांनो महत्त्वाचं आहे, केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम 29च्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक 19/7/2022च्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो योजनेचा तपशील तर काय मित्रांनो, सन 2017-2018 वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास सन 2018-2019 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019 पर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास सन 2019-2020 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्प मुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट ते 2020 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017, 2018, 2018, 2019 किंवा 2019 या 2020 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल प्लस व्याज केले असल्यास अशा शेतकऱ्यांना सन 2018, 2019 अथवा 2019 आणि 2020 या वर्षात घेतलेला अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यात मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. तर त्यानंतर आहे, मात्र सन 2018 किंवा 2019 अथवा सन 2019 या 2020 या वर्षात घेतलेल्या त्याची पूर्णतः परतफेड केल्यास अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांना सन 2018, 2019 अथवा 2019 या 2020 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुदलाच्या रकमेइतका प्रोत्साहन लाभ देण्यात मान्यता देण्यात येत आहे मित्रांनो. नंतर आहे मित्रांनो, सदर शासन निर्णयात वरीलप्रमाणे केलेल्या अंशतः बदलानुसार उक्त योजनेअंतर्गत नव्याने पात्र ठरणारा कर्ज खात्याचा पीक कर्ज उचल दिनांक व कर्ज परतफेड दिनांक याबाबत सहकार विभागाच्या खात्यारीतील शास्त्रीय कार्यालयातील कार्यरत लेखापरीक्षकाकडून तपासणी करून व त्यांनी तसे प्रमाणपत्र केल्यानंतर सदर कर्ज खात्यांना योजनेतील बदलानुसार लाभ दिला जाईल मित्रांनो. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या मान्यतेने वित्त विभागातील अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुसय क्रमांक 186/2024 वय दिनांक 28/2/2024 अन्वये मिळालेल्या संमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे मित्रांनो. सदरचा शासन निर्णय मित्रांनो शुद्धपत्रिका महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहन लाभ योजना शुद्धपत्रिका आहे, थोडक्यात माहिती मित्रांनो तुम्हाला दिलेली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ह्याचा जो व्हिडिओ आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तिथेही जाऊन बघू शकता ही योजना काय काय आहे ती. तर मित्रांनो चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.